ब्रेकरवरनं जरा हळू घेशील का? हं? आपलं रोजचं हेच भांडण आहे. किती लोकांचं, किती बायकांचं आपल्या नवऱ्याशी असं भांडण होतं की स्पीड ब्रेकरवरनं ते धडम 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 जातात आणि मग म्हणतात की मी बघितलंच नाही. तुम्हाला माहिती आहे की मी आहे बॅकसीट ड्रायव्हर आणि माझ्या नवरा जेव्हा गाडी चालवतो तेव्हा त्याला मी भरपूर त्रास देत असते. तो काही शिकत नाही आणि मी कमेंट्स करायचं सोडत नाही, दोन्ही आहे. सो आमच्या लाईव्हमध्ये तुम्हाला हे दिसणारच आहे. आता बघूया पहिल्या एक मिनिटात कोणी येतंय का. सकाळचा वेळ घाईचा आहे, ब्रेकफास्ट करायचा आहे, नऊ वाजले, तर I don't expect की कोणी आत्ता सकाळी सकाळी येईल, पण चुकून माकून कोणी आलं तर मला कळेल, म्हणून मी म्हटलं बघूया. तर पहिल्या एक मिनिटात तर कोणी आलेलं नाही आणि तुम्ही आला नाही तर एकतर मला एनर्जी येत नाही आणि दुसरं म्हणजे कोणीतरी आलेलं दिसतंय, तर आपल्या नेहमीच्या मैत्रिणींपैकी कोणी असेल तर तुम्ही मला कृपा करून या. सुरुची आलेली आहे, चला म्हणजे आपण लाईव्ह करू शकतो. एक मैत्रीण जरी आली तरी गुड मॉर्निंग. सुरुची काहीतरी विषय सुचव, माझ्याकडे काही विषय नाही आहे. अश्विनी तू काय म्हणतीयस? माझ्याकडे काहीही विषय नाहीये बोलायला, पण मी म्हटलं चला सकाळी सकाळी, काल रात्री मला यायचं होतं पण गप्पा मारत बसले मी कोणाशी तरी आणि मग नाही जमलं मला यायला, मग खूप उशीर झाला. मग मला माहिती होतं की इतक्या उशिरा तुम्ही नक्की नसाल. तर हा मी नवीन शिवलेला ड्रेस आहे, पण हा जरा बिघडलाय, त्याचा टॉप जरा बिघडलाय. सो तो जोपर्यंत नीट होत नाही तोपर्यंत. कुमुद, कुमुद मात्र नवीन आहे मला वाटतंय, राईट? कारण मी कधीच कुमुद हे नाव घेतलेलं नाहीये. तर आज रविवारची, रविवार नाही शनिवारची, योगेश दादा is great का ग? <laughs> योगेश <laughs> का बरं योगेश ग्रेट आहे?
Thank you thank you thank you. कोण म्हणतंय?
तो का ग्रेट आहे? मला कोणी कसं ग्रेट म्हणत नाही, सगळे त्यालाच का म्हणतात? I want to understand. <laughs> काय तू न बोलून आहेस रे, छुपा रुस्तुम आहेस तू.
कोण सांगा कोण सांगा?
<laughs> कुमुद, कुमुद, कुमुद म्हणतीये, पण कुमुद तर पहिल्यांदाच आज कमेंट केलंय तसं मला वाटतंय. I am your silent subscriber. <laughs> पण तुला योगेश का ग्रेट वाटतो ते सांग ना. That I want to understand. म्हणजे मेहनत मी घेते.
केवढं के- केवढं आश्चर्य होतंय तुला की योगेशला कसं काय लोक ग्रेट म्हणतात.
<laughs> ते सगळ्यांना मला माहितीये की त्यांना वाटतं की मी ते तो तुझी माझी कडकड सहन करतो तू, म्हणून तू ग्रेट आहेस, कळलं का?
बर.
बरोबर आहे ना कुमुद, की एवढी कटकटी बायको तो सहन करतो.
एनिवेज, मी ना सह्याद्रीवर आमचे हे आणि आमची ही हे बघत होते. Oh, my hubby is in navy असं कुमुद म्हणतीये. हा हा हा. ओ ओके ओके ओके. कुमुद, माझा नवरा आता रिटायर झालाय, म्हणजे पंधरा वर्ष झाले रिटायर होऊन. तुझा नवरा अजून सर्व्हिंग आहे का? का रिटायर, तो पण रिटायर झाला? म्हणजे मला वय कळत नाही ना याच्यात बघून, म्हणून विचारतेय. एक सेकंद, मी एसी लावते. एसी नाही लावला की गरम होतं आणि एसी लावला की थंड होतं. करायचं काय? हो, म्हणजे रिटायर झाला का नाही कळलं नाही मला. सी काय होतंय, अं, मला स्वेटर घ्यायचा होता पण स्वेटरच सापडला नाही घरात. आणि बाकीचे दोन हे दोन तीन स्वेटर आहेत ते मी ड्रायक्लिनिंग करून ठेवलेत. हा, बाय नेचर शांत आहे असं तो म्हणतोय, कळलं का?
बर.
<laughs> पण असं काही नसतं. जे बाय नेचर शांत असतात ना ते पण छुपे रुस्तुम असतात.
खाली मुंडी पाताळ मुंडी.
असं असं नाही, इतकं तू वाईट नाहीयेस, पण तरी तू काय अगदी म्हणजे आपण काय करतो की जे आवाज करत नाहीत. Oh, still in service. Okay okay. तर अ, जे लोक बोलत नाहीत म्हणजे ते त्यांच्यात काहीच दुर्गुण नसतात असं नसतं बरं का. त्यांच्यात पण भरपूर दुर्गुण असतात. त्यांच्या सायलेन्सचाच त्रास होतो. सो सगळीकडे इक्वल असतं जगात, हे लक्षात ठेवा. ओ शिट, माझं हे धर जरा दोन मिनिटं. Thank you. माझा ना अ, मी आज ते जे काय घातलेत कपडे, आता बहुतेक मी याचं रील करेन. रील केलं तर तुम्हाला दिसतील की मी काय कपडे घातलेत. तर ते ना गाडीच्या दारातनं बाहेर अडकले होते, म्हणून मला ते कोणीतरी सांगितलं की अ, हे करा काय,
हात घे.
हां, आत घ्या ते, म्हणून मी दार उघडलं आणि ते आत घेतले. हां, तर मी काय सांगत होते की जे लोक शांत वाटतात ना त्यांचा लोकांना त्रास होत नाही, पण त्यांच्या जवळच्या लोकांना त्रास होत नाही असं काही नसतं. ते काही वेगळे नसतात, इक्वलच असतं. कोणी अ, एक एक लाईन काढली आपण तर कोणी लाईनच्या खाली दहा असतं, कोणी लाईनच्या वर दहा असतं. मला असं वाटतं की अम, जी माणसं एक्स्ट्रोवर्ट असतात, म्हणजे जे बाहेर लोकांशी बोलतात किंवा ज्यांना अ, बाहेरच्या लोकांशी जास्त मिक्सअप व्हायला आवडतं, ज्यांना खूप फ्रेंड्स असतात किंवा ज्यांचा आवाज खूप सारखा सारखा येतो, जे लाऊड असतात, तर अ, ते लोकांना लगेच दिसतात आणि त्यांची पर्सनॅलिटी लगेच कळते. शांत लोकांची कळत नाही. पण काय रे योगेश, बरोबर आहे का?
किती लागलंय तुला की मला कोणतरी ग्रेट म्हणलं तर.
मग लागलंच आहे. <laughs> नाही नाही, तुला ग्रेट म्हणल्याचा मला राग नाहीये. मला कशाला राग येईल तुला ग्रेट म्हणलं तर. पण तुझ्यासारखी जी लोक आहेत ना <laughs> की जी शांत असतात.
मी आहेच चांगला.
<laughs> कुमुद म्हणतीये की शांत म्हणजे केअरिंग अँड लव्हिंग. वा, तू केअरिंग अँड लव्हिंग आहेस योगेश. माझा हसबंड पण सेम असेच आहेत. Okay okay okay. हा, तो केअरिंग अँड लव्हिंग आहे खरं तर, पण मी त्याला ते क्रेडिट देऊ इच्छित नाहीये. <laughs> कारण मला वाटतं मी आहे केअरिंग अँड लव्हिंग आहे ना, पण मला I know की मी एवढी केअरिंग अँड लव्हिंग नाहीये जेवढा तो आहे. असं होतं, पण चला, कोणीतरी जास्त केअरिंग असतं, कोणीतरी कमी. आपल्या देशात जास्त करून बायकाच नवऱ्यांबरोबर केअरिंग अँड लव्हिंग असतात. आपल्या दोघींच्या बाबतीत ते थोडं जास्त उलट आहे, राईट? ठीक आहे, आता काय, they are less lucky than we are. Of course तुम्ही तर असं आहातच. हो, हो, नाही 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 नाही, तसं काही नाही. मी एव- एवढी नाहीये हे मान्य आहे मला, त्याच्या इतकी नाहीये. एनिवेज, सो माझ्याकडे खरं सांगायचं तर आज काही विषय नाहीये. पण आज सकाळी सकाळी ना मला ऍक्सिडेंटली दूरदर्शन सह्याद्री अ, वरती अ, हे सापडलं, काय, आमचे हे आणि आमची ही. तर त्याच्यात मी इंटरव्ह्यू बघितले. अ, सुप्रिया पाठारेचा एक इंटरव्ह्यू बघितला आणि जी गायिका आहे, कोण बरं तिचं नाव विसरले, काळे का काय, खाडीलकरांची अ, अ, खाडीलकरांची अ, मुलगी आहे ती, तिचं नाव मी विसरले. काळेच बहुत, काळेच बहुतेक, काळे का आठवत नाही मला. तर अ, ती बघा त्या अ, सारेगमपामध्ये पहिली आली ती वगैरे. तर ती पूर्वी मी तो तिचा शो पण बघितलेला आहे. तर अ, त्या दोघांची मुलाखत बघितली ना, तर मला इतकं भरून आलं. इतके कष्ट काढले त्या लोकांनी आणि या स्टेजला येऊन पोहोचलेत ते. तर आणि तरी त्यांनी कसं निभावलं एकमेकांबरोबरचं नातं, की खूप कष्ट होते, खूप अ, त्रास होता, पण तरी त्यांनी ते कसं निभावलं. खूप छान बघण्यासारखं आहे. तर मला असं वाटलं की त्या मुलाखत घेणाऱ्या ज्या होत्या ना, अ, काय बरं त्यांचं नाव आहे, त्या पण माझ्या मते फेमस आहेत कोणतरी. तर त्यांचं मुलाखत घेण्याची हातोटी पण खूपच अ, सुरेख आहे. म्हणजे अगदी गोड बोलत बोलत आणि अगदी न दुखवता, न अ, जास्त काही प्रश्न विचारता, बरोबर प्रेक्षकांना जे हवंय ते बरोबर ते त्याच्यातनं काढून घेतात. तर खूप सुरेख मुलाखती आहेत. तर मला वाटलं सह्याद्री मराठी तुम्ही बघू शकता. नंतर तुम्ही कधी कधी शॉर्ट स्टोरीज बघता का? मी बघ एवढ्या बघत नाही, पण तुमचा काही फीडबॅक असेल की शॉर्ट स्टोरीज बघायला पाहिजेत का नाही, तर ते तुम्ही मला प्लीज सांगा कमेंट करून.
अरे आपल्या कुमुद काय म्हणतेस तू? अजून अजून आपले कोणी सब म्हणजे मैत्रिणी आलेल्या दिसत नाहीयेत. अरे आहेत, अश्विनी आहे, सुरुची चिटणीस आहे, बरोबर आहे. पण आज माझ्याकडे काही अश्विनी विषय नाहीये, तरी पण मी लाईव्ह आले. म्हटलं जाऊ दे, दहा पंधरा मिनिटं तुमच्याशी गप्पा माराव्या. मी चालली आहे जरा बाहेर कामासाठी, तर म्हटलं काल रात्री मी आले नाही तर आज तरी यावं म्हणून मी आली आहे. आता तुमची गणपतीची तयारी झाली का? गणपतीला कोण कोण मोदक करणार आहे? तुम्हाला मोदक करण्यामध्ये काही प्रश्न आहेत का, की काय तुमचे स्पेसिफिक प्रॉब्लेम्स आहेत मोदक करतानाचे, तर तुम्ही ते मला इथे विचारू शकता. स्पेशली मॅ मॅडी, तुला काही प्रॉब्लेम्स आहेत का? का तू करणार आहेस का यावेळेला मोदक, ते मला सांग. अस्मी, तू तिकडे हैदराबादला करणार आहेस का मोदक? तुमच्याकडे तिकडे गणपती आहेत का ते पण सांगा. आता पुण्यामध्ये गणपतीची तयारी सुरू झालेली दिसतीये. कुठे कुठे स्टॉल्स ऑलरेडी गणपतीचे मंडप बांधून तयार आहेत. म्हणजे मी चाललीये साधारण इकडे कुठे बरं पौडफाट्याच्या रस्त्याला, तर तिकडे मला दिसत आहेत की ऑलरेडी पत्र्याचे बांधून झालेले आहेत स्टॉल्स. स्टॉल्स नाही, काय म्हणतात रे, गणपतीचा मंडप, मंडप बांधून तयार आहेत. आणि जागोजागी ना ते गणपतीसाठीचे काय काय आरासी वगैरे आहेत, तर त्यांचं हे आहे काय, त्याची पण दुकानं सुरू झालेली आहेत. मी आता ना असं प्रमोशन नाही करत आहे, पण मी एक रील बघितलं होतं, रंगरेखा का काहीतरी. तर ती जी मुलगी आहे ती चक्क रांगोळी काढते आणि त्याचे साचे बनवून, साचे म्हणजे त्याच्यात रांगोळी भरायचं असं नाही, तर ऍक्च्युली रांगोळी चिकटवलेली असते त्यात. योगेश, तू पाहिजे तर साईडला थांबतोस का?
Don't worry.
बघ,
हो.
आज पुन्हा पुण्यामध्ये खूपच पाऊस आहे. अरे अजून आपल्या कोणी मैत्रिणी येत नाहीयेत का? तीनच मैत्रिणी आल्या आहेत, बाकीच्या मला वाटतं शनिवारी सकाळी नऊला, तर नऊ is a breakfast time. इतक्या सकाळी कोणी येणार शक्य नाही, युट्यूब बघणं पण शक्य नाही, कारण या वेळेमध्ये आयदर ब्रेकफास्ट करायचा असतो किंवा आंघोळीला जायचं असतं किंवा सकाळचा एकदाचा स्वयंपाक उरकून टाकायचा असतो. पण आज मी असं ठरवलं की आमचा फ्रीज आहे तो झालाय खराब, तर त्याचा कॉम्प्रेसर बदलायला जर कोणी येणार असेल टेक्निशियन, तर तो नऊ साडेनऊ दहाच्या पुढेच येईल. मग तेव्हा मी घरात नसेल तर माझी कामं अडक अडकून राहतील. म्हणून मी विचार केला आज नऊलाच मी मला ज्या दुकानात जायचंय तिकडे जाऊन येते आणि दहा साडेदहा अकरा पर्यंत मी घरी येईन, जेणेकरून ते लोक कधी आले तरी माझं फ्रीज चालू होईल. कारण दोन दिवस फ्रीज नाहीये. योगेश, दूध तापवलं होतंस का रे आज?
हो. हो.
ओके, एक मिनिट हा, आम्हाला टर्निंग घ्यायचं इथे.
Bhogaon Joshi.
In six hundred meters, join with National Highway seven fifty-three F.
Okay. अगो बाई, इथे असे बोगदे बिगदे, आम्ही बोगद्यातनं जातोय बरं का, तर सिग्नल कदाचित जाईल. बघूया सिग्नल जातोय का. छोटासा बोगदा आहे. येस. तर अं, काय सांगत होते, अं, काय सांगत होते, गणपतीचं काय सांगत होते?
गणपती. आरास वगैरे रस्त्यावर तयारी झाली.
हम्म. रस्त्यावरची तयारी झाली ते तर सांगितलं. हा हा, ते रंगरेखा म्हणून जी आहे इंस्टाग्रामवरती तिचं पेज आहे मला वाटतं. तर ती चक्क रांगोळीची जास्वंदीची फुलं, रांगोळीच्या पणत्या असं रांगोळी लावून करते. आणि I think ते कागदावर किंवा पुठ्ठ्यावरती तिने असं गम चिकटपट डिंक लावलाय आणि त्याच्यावरती ती ती रांगोळी हाताने काढते आणि ते तुम्हाला विकते. इतकं सुरेख आहे ना, तुम्ही बघा रंगरेखा. मला वाटतं अं, शिल्पा नावाची एक अमेरिका आणि मी किंवा अशी काहीतरी, अमेरिका आणि मी नाही, अं, काहीतरी अमेरिकेबद्दल ती लाईव्ह सेशन करते, म्हणजे व्हिडिओज बनवते. तर तिचं आहे रंगरेखा का काहीतरी, तर ते तुम्ही बघा, खरंच छान आहे. म्हणजे मला आयडिया तिची आवडली. आणि ज्या पद्धतीने ती क्रिएटिव्ह प्रॉडक्ट्स विकतीये ना, तिची बहीण म्हणजे जी युट्यूबर आहे तिची बहीण आहे ती, तर मला तो एक प्रॉडक्ट आवडला की गणपतीची रंग हे करायची असेल डेकोरेशन तर ते तुम्ही तिच्याकडनं पण बाय करू शकता. माझा तिचा काही संबंध नाही. मी बहिणीला असंच पाठवलं, म्हटलं तुला घ्यायचं असेल तर यांचं बचन आहे, घ्यायचं तर घे. कुठे आलो आपण? सध्या पाऊस आहे ना, तर कुठेही जावत नाहीये. एक पाच मिनिटं काल ना ऊन आलं, तर पाचच मिनिटं माझ्या बेडरूम मध्ये पाच मिनिटं मला इतकं धन्य वाटलं ना, कडक ऊन आलं पण पाच मिनिटात ते गेलं. हल्ली प्रॉब्लेम असा आलाय ना की सारखं रिप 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 पाऊस येतो, तर कुठे जावंसं पण नाही वाटत, म्हणजे नकोच वाटतं. म्हणून मी म्हणलं जरा सकाळी सकाळी उत्साह आहे तर सकाळीच जाऊन येऊया कामाला, नंतर काय आपल्याला जमणार नाही. तर अ, आम्ही चाललेलो आहोत पिरंगुटच्या रस्त्याने. सगळीकडे हिरवगार आहे, पण अजून तुम्हाला दाखवायची वेळ आलेली नाहीये, कारण अरे आपल्या अजून कोणीच मैत्रिणी येत नाहीयेत. कमालच आहे बाबा.
सगळे रिकामे असतात तुझ्यासारखे.
<laughs> मी पण रोज नसते रे रिकामी, आज आहे रिकामी. तर एनिवे मैत्रिणींनो, माझ्याकडे काही विषय नाही आहेत, मी असंच तुम्हाला हाय हॅलो म्हणायला आले होते. आता आम्ही अम्ब्रोजिया म्हणून अ, अ, जे आहे पिरंगुटच्या स्टार्टला तिथपर्यंत पोहोचलोय. आणि आता त्याच्या पुढे आम्हाला किती किलोमीटर जायचंय योगेश?
इथून आहे अजून अकरा किलोमीटर.
हो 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 अजून आम्हाला दहा अकरा किलोमीटर पुढे जायचं आहे. सो अजून अर्धा तास.
अर्धा तास अजून.
तर चला तुम्ही ब्रेकफास्ट करा. मी तुम्हाला आता काय सांगितलं ते लक्षात ठेवा. अ, दूरदर्शन सह्याद्रीवर चांगले चांगले इंटरव्ह्यू घेतले जातात आणि जे इंटरव्ह्यू घेते त्या ती व्यक्ती पण खूप I think she is quite knowledgeable. खूप छान आहे ती. तर तुम्हाला ज्यांना कोणाला बघायचं असेल काही एंटरटेनमेंट म्हणून तर नक्की यूट्यूबवरती ते बघा. आणि तुमच्यापैकी कोणी कोणी बऱ्याच जणी हास्य जत्रा पण बघत असतील अशी मी आशा करते. तर चला मैत्रिणींनो, काही मजा येत नाही कारण आपण तिघी जणीच आहोत. तर तिघी चौघी असलो की एवढी मजा येत नाही. एवढी खूप मैत्रिणी असल्या तर. माझंच चुकलं की मी रात्री यायला पाहिजे, त्याच्या दिवशी सकाळी आले. तर I think सकाळी येणं is not a good idea. चला बाय.
थंडी वाजती.
हम्म.